आताच्या क्षणाची मोठी बातमी, फिक्स डिपॉझिटचे या तारखेपासून नियम बदलणार. देशातील सर्व बँका एफ डी संदर्भात काही नवीन नियम लागू करणार आहेत. आपलंही जर एखाद्या बँकेत एफ डी असेल किंवा आपल्याला नव्याने एफ डी करायची असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. तसेच दररोज ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमची प्रत्येक अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर बातमी आता काय असणार. मुदत ठेव नियमांमध्ये म्हणजेच एफ डीमध्ये बदल होणार आहेत. Reserve bank of India R B आयने नॉन बँकिंग वित्तीय कंपन्या आणि गृहनिर्माण वित्त कंपन्या यासह मुदत ठेवी संबंधित सुधारित नियम लागू केले आहेत. ऑगस्टमध्ये जाहीर झालेल्या या अपडेट्समध्ये ठेव, स्वीकृती परतफेड, नाव नोंदणी, आपत्कालीन खर्चाबाबत मार्गदर्शक तत्त्वे समाविष्ट आहेत. आर बी आयच्या नवीन मार्गदर्शक तत्वानुसार ठेवी ठेवल्यानंतर तीन महिन्यांच्या आत दहा हजार रुपयापर्यंतच्या लहान ठेवीची रक्कम व्याजाशिवाय काढता येते. मोठ्या ठेवींसाठी मूळ रकमेच्या पन्नास टक्के किंवा त्याच कालावधीत पाच लाख जे कमी असेल ते व्याजाशिवाय आंशिक काढण्याची परवानगी आहे. तसेच ठेवीदाराला गंभीर आजार झाल्यास ठेवीच्या कालावधीची पर्वा न करता ते संपूर्ण मुद्दल रक्कम मुदतीपूर्वी काढू शकतात. ही तरतूद असे ठरवते की आपत्कालीन परिस्थितीत व्यक्ती कोणत्याही दंडाशिवाय त्याची रक्कम ते घेऊ शकतात. एन बी एफ सीला आता मुदतपूर्वीच्या तारखेच्या किमान दोन आठवड्यापूर्वी ठेवीदारांना माहिती देणे आवश्यक आहे. या आवश्यकतेचा उद्देश वेळेवर अपडेट देणे आणि ठेवीदारांना त्यांच्या गुंतवणुकीबद्दल चांगली माहिती आहे याची खात्री करणे हा आहे. हे बदल मुदत ठेव योजनांमध्ये पारदर्शकता आणि लवचिकता वाढवण्यासाठी आर बी आयच्या प्रयत्नांना अधोरेखित करतात. हे नवे नियम समजून घेऊन वर्षासाठीच्या त्यांच्या आर्थिक योजनांबद्दल माहितीपूर्ण निर्णय घेता येतील. पेन्शनधारकांसाठी ई एफ एफ ओ कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेचा नवीन पेन्शन नियम एक जानेवारीपासून लागू झाले आहेत. या अंतर्गत निवृत्ती वेतनधारक कोणत्याही अतिरिक्त पडताळणीशिवाय भारतातील कोणत्याही बँकेतून त्यांचे पेन्शन काढू शकतील. पेन्शनधारकांसाठी हा मोठा निर्णय मानला जात आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. याविषयी आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.